प्रभाग क्रमांक 15 भाजपच्या उमेदवारांची प्रचारात आघाडी. प्रचारादरम्यान उमेदवारांचे औक्षण करत मतदारांकडून केले जात आहे उत्साहात स्वागत. पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणूक 2026 प्रभाग 15 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राजू मिसाळ, अमित गावडे, शैलजा मोरे, शर्मिला बाबर यांनी मतदारांच्या गाठीभेट प्रचाराचा धडाका लावलाय. आज शनिवार दिनांक 3 जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक 15 मधील सेक्टर 26 या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांनी मतदारांच्या गाठी भेटी घेत प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून आलं. यावेळी प्रभागातील मतदारांनी या चारही उमेदवारांचे औक्षण करत त्यांचे उत्साहात स्वागत केले. यावेळी एका ज्येष्ठ मतदाराने या चारही उमेदवारांबद्दल आपली प्रतिक्रिया देत असताना सांगितले की इतर उमेदवारांना फक्त गल्ली ओळखते, मात्र या चारही उमेदवारांना संपूर्ण प्राधिकरण आणि प्रभाग 15 ओळखतो. त्यामुळे येत्या 16 जानेवारी रोजी गुलाल यांचाच असेल आणि हे मोठे मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास ज्येष्ठ मतदारांनी व्यक्त केलाय. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
प्रभाग क्रमांक 15 मधील भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार आपण पाहतोय सेक्टर 26 मध्ये प्रचारात आघाडी घेतली त्यांनी. खरं तर कोणताही गाजावाजा न करता, कुठली मोठी रॅली न करता डोर टू डोर त्यांचा प्रचार सुरू आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पाहतोय महिला असतील, ज्येष्ठ महिला असतील, यांचा पाठिंबा त्यांना मिळतोय. ज्ञानशक्ती मंदिरात आपण आहोत. खरं तर या ठिकाणी तुळजाभवानीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. खरं तर या ठिकाणचे जे ज्येष्ठ महिला आहेत त्यांनी ज्या ठिकाणी जो आहे तो आनंद व्यक्त केलेला आहे. उमेदवार आपल्या सोबत आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय? काही महिलांचं म्हणणं आहे दोन्ही राजू मिसाळ असतील, अमित गावडे आमच्या समोर लहानाचे मोठे आलेत, त्यांचं कार्य आम्ही पाहत आलोय, त्यांना शुभेच्छा आमच्या एकंदरीत काय आशीर्वाद दिला त्यांनी?
नक्कीच खरंच आहे की ह्या सगळ्यांच्या समोरच मी लहानाचा मोठा झालोय आणि त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं प्रेरणा घेऊनच मी आज आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज गेली 12 वर्ष 13 वर्ष मी लोकांची कामं करत आलोय आणि समाजकार्याला राजकारणाची जोड पाहिजे म्हणून मी आज राजकारणात आहे आणि दुसऱ्यांदा मतदारांच्या समोर केलेल्या कामाची पावती मागण्यासाठी मी फिरतोय. येत्या 15 तारखेला मला नक्कीच विश्वास आहे हे सगळे माझे मतदार राजा माझ्या ह्याच्यामध्ये दान टाकतील आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद माझ्यासाठी नक्कीच माझ्या पाठीशी असेल.
ज्येष्ठ महिलांनी काय कानमंत्र दिला तुम्हाला?
ज्येष्ठ महिलांनी कानमंत्र म्हणजे त्यांच्या मुलासारखा आज आहे उद्या राहा आणि परवा पण राहा, तसंच मला कानमंत्र दिला.
खरं तर तुम्हाला दोघांना देखील शुभेच्छा दिल्या, कारण त्यांचं नेहमीचं म्हणणं आहे की आध्यात्मिक असेल, धार्मिक कार्यक्रमात तुम्ही अग्रेसर असता, नेहमी अडीअडचणीला तुम्ही धावून जाता. महिलांनी शुभेच्छा दिल्या, काय म्हणणं आहे तुमचं?
महिलांना खरोखरच मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि गणपती बाप्पा आणि तुळजाभवानीच्या आशीर्वाद आमच्या मागे आहेच. त्याप्रमाणे हे मतदार राजा सगळे आहेत, त्यांचे बी आशीर्वाद आहेत. त्यांनी असंच मतदानाचं दान आमच्या पदरात टाकावं आणि आमच्या चौघांना विजयी करून द्यावं, हीच गणपती बाप्पा चरणीच्या सदिच्छा.
काय एकंदरीत प्रतिसाद मिळतो तुम्हाला महिलांचा? कारण आधी त्यांचं म्हणणं आहे की आधीपासूनच शैलजा असेल ते नेहमीच आमच्याकडे येतात, आता चांगली अजून संधी मिळावी सगळ्या चौघांना असं म्हणणं आहे त्यांचं.
गणेशाला शतशतकोटी प्रणाम, तुळजाभवानी मातेला शतशतकोटी प्रणाम. जसा आम्हाला गणेशाचा आशीर्वाद आहे, भवानी मातेचा आशीर्वाद आहे, इथे मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये अष्टभुजा आहे, आमच्या भगिनी आहे, आमच्या काही ज्येष्ठ आई सुद्धा आहे, माझ्या सुना लेकी सुद्धा आहे. त्यांना मी एवढंच म्हणेन की त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे. आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद आमच्या चौघांच्या पाठीशी राहू द्या. त्यांना शतशतकोटी प्रणाम.
जेव्हा घरोघरी तुम्ही जाताय, महिला असतील, ज्येष्ठ महिला असतील, औक्षण करतात, ते काय एकंदरीत शुभेच्छा मिळतात त्यांच्या तुम्हाला?
अर्थात चांगल्याच मिळतात आहे आणि चौघांनाही मिळतात आहे. हे पॅनल चांगलं आहे, देर आहे दुरुस्त आहे.
A+ panel आहे.
निश्चित आपण पाहतोय खरं तर या ठिकाणी ताकद वाढलेली मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीची. गमतीशीर प्रचार सुरू आहे. खरं तर या ताईच मगाशी मला म्हणलं की राजू मिसाळ हा माझ्या मुलासारखा आहे, लहानपणापासून आम्ही त्यांना या ठिकाणी पाहिले, गणेश मंडळाच्या याच्यातून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे, आज या ठिकाणी पोहोचलाय, भविष्यात मोठी संधी मिळावी पालिकेत असं त्यांची इच्छा आहे.
त्यांच्याच आशीर्वादावर मी आजपर्यंत इथं पोहोचलेलो आहे आज. आणि नेमकं गणपती आणि तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आज त्यांचा मातेचा छप्पन भोगाचा आज पौर्णिमा आहे आणि हा जो आशीर्वाद आहे त्यांचा तो वाया जाणार नाही. आणि त्यांनी जो आशीर्वाद दिलाय त्याच्यामध्ये जसं मी आज 20 वर्ष सातत्य टिकून ठेवलंय तसं इथून पुढेही मी माझं सातत्य टिकून ठेवेन. आणि त्यांच्या आज तुम्ही पाहताय डोळ्यावरचा आनंद या आमच्या चौघांसाठी जो येतोय त्याच्यातच तुम्हाला येणारी 15-16 तारखेचा विजय आमचा निश्चित झाला हे दिसून येते. त्यामुळं ह्या जो आज त्यांनी आमच्यावर एवढ्या दिवसाचा विश्वास ठेवला, एवढ्या वर्षाचा, तो विश्वासाला आम्ही सर्वजण पात्र राहू एवढंच सांगेन मी.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला हे चारच लोक माहिती आहे, याच्या व्यतिरिक्त लोकच माहिती आम्हाला.
की ही तर सत्य परिस्थिती आहे. मी कायम बोलत आलोय की 9 वर्षातून झोपेतनं जसं उठून येतात तसं पांघरून काढायचं आणि बाहेर यायचं आणि मग लोकांच्या मतदानासमोर जायचं. आम्ही सर्वजण त्यांच्या सुखात दुःखात आम्ही सर्व ठिकाणी सामील असतो. म्हणूनच ते म्हणतात की मुलासारखं. कारण कोविडच्या काळात ही लोकं कुठे होती? एकही कोणी दिसला असेल तुम्हाला कोविडच्या काळात? कोविडच्या काळात यांना आम्ही आमचं घर हे आमचं मातृतुल्य आम्ही सांभाळून ठेवलंय, म्हणून आज तुम्हाला टिकून दिसतंय.
निश्चित आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार यांनी प्रचारात आघाडी घेतली. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कोणताही गाजावाजा न करता, कुठली मोठी रॅली न करता घरोघरी जाऊन जे आहे ते प्रचार करतात, ते ज्येष्ठांचा आशीर्वाद घेतात. आणि खरं तर आपण पाहतो या ठिकाणी मोठा प्रतिसाद त्यांना महिला असतील, ज्येष्ठ नागरिकांचा मिळत आहे. आपण वेळेचे ह्या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट बांधा शिवरायचा प्रसन्न दरडे, आपला आवाज पिंपरी चिंचवड.
राजू मिसाळ, अमित गावडे, शैलजाताई मोरे आणि ह्या बाबरताई ह्या चारही माझ्या ओळखीचे आहेत.
बाबर.
जवळचे नातेवाईक असल्यासारखेच आहेत. मग हे जो अमित आणि हे तर मुलासारखेच आहेत, त्याचा काही एवढा हे नाही. आणि आता BJPमध्ये आल्यामुळं आणखी मला खूप आनंद आहे त्याचा. काय
बरं, एकंदरीत काय वाटतं प्रभाग क्रमांक 15 मध्ये या चौघांचा विजय होईल?
फक्त चौघाशिवाय दुसरं कोणी येणार नाही असं वाटतं.
बरं, का बरं असं वाटतं?
बाकीच्या तर BJPचं म्हणल्यानंतर निवडून येणं शक्य आहे सगळ्याला.
खरं तर आता डोर टू डोर प्रचार सुरू आहे, तुमच्या घरी आले होते, काय एकंदरीत त्यांनी आश्वासन दिले तुम्हाला?
हो, आश्वासन त्यानं खूप कामं केलेली, त्याच्यामुळे त्याच्या आश्वासनाची एवढी नाही कोणाला गरजच नाही कोणाला.
गरजच नाही. <laughs> हा.
मग सांगल ते पडल ते काम करण्याची तयारी सगळ्याची, मिसाळ सरांची, पुन्हा गावडेंची, शैलजाताई काम करतात काय, बाबर स्वतः काम करतात काय, त्या बाई असून देखील बाबर स्वतः काम करतात काय, त्याच्यामुळं प्रत्येक ह्याच्यात कामात त्यांचा खारीचा वाटा असते.
बर बर.
छोटं मोठं कुठलंही काम असू द्या.
तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, जसं तुम्ही सांगितलं अमित गावडे, राजू मिसाळ तुमच्या मुलासारखे आहेत, तुम्ही काय त्यांना कानमंत्र दिले, काय शुभेच्छा दिल्या तुमच्या वतीने?
हो, काही नाही, दाबून प्रचार करा, चांगल्या पद्धतीने निवडून या, सगळ्यापेक्षा जास्त मतांनी निवडून या असंच सांगितलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं 16 तारखेला गुलाल या चौघांचा असेल?
हो, चौघांना आरामात उडून मी माझ्या घरी आणून परत सत्कार करेन त्यांचा. <laughs> चौघाचा.
एवढं कामाची त्यांची व्याप्त आहे
हो हो, त्यांच्या कामाची व्याप्ती खूप मोठी आहे.
बर.
काय चौघाची पण कामाची चांगली व्याप्ती आहे.
हा,
काय तसे बाकीचे जे आहेत त्यांच्या गल्ली फक्त ओळखीचे, बाकी प्राधिकरण ओळखू शकत नाही त्यांना असं आहे.
जे विरोधातले
आणि ह्या चौघांना पण इतकं अख्ख्या प्राधिकरणात पूर्ण काम केलेलं आहे. आकुर्डीपासून पूर्ण भाग कशा अख्खा प्रभाग 15 सगळं हे मिसाळ साहेबांनी ह्यानं काम केलेलं आहे चांगलं.
अख्खा प्रभाग 15.
नमस्कार, मी अपर्णा निखिल गावडे. मी इथे लग्न झाल्यापासून राहते. अभित राजेंद्र गावडे यांना मी खूप चांगलं ओळखते आणि माझी सर्व कामं त्यांनी खूप चांगल्या रीतीने केली आणि ज्ञानशक्ती मंदिरामध्ये सुद्धा आम्ही रोज जातो. खूप चांगला अनुभव येतो. त्यांच्या आई सुद्धा आमच्याशी खूप चांगल्या बोलतात, त्यांची बायको सुद्धा, त्यांच्या घरातले अगदी फॅमिली मेंबर सारखे बोलतात. धन्यवाद.
एकंदरीत तुम्ही त्यांना ओवाळले, आशीर्वाद दिलेले, आणखी अजून 3 उमेदवार राजू मिसाळ, शर्मिला बाबर, त्याच्यानंतर मोरे आहेत, काय सांगाल त्यांचं?
हो हो हो, शर्मिलाताई बाबर पण चांगले आहे, कामं करतात. राजू मिसाळ तर आमच्या इथे राहतात, ते पण बरीच कामं करतात. आणि शैलजाताई मोरे यांना मी आधीपासून ओळखते, त्यांनी बरीच कामं केलेली आहेत.
एकंदरीत काय तुम्हाला यांच्या विजयाचा विश्वास वाटतो, कसा जनसंपर्क यांचा?
त्यांचे सगळी कामं, यांचा इतका जनतेशी चांगला कॉन्टॅक्ट आहे की हे जनतेला नाराज करत नाही, कामं करतात ते. असं म्हणत नाही की आम्हाला जमणार नाही, आम्ही करणार नाही, करतात ते कामं, सगळी कामं व्यवस्थितरित्या करतात, कोणालाही त्रास न देता, कोणालाही न दुखावता किंवा कोणाला अडचणीत न टाकता.
यांना काय वाटतं आता हे 4 उमेदवार निवडून येतील?
हो, येतील ना, येतील. रिस्पॉन्स तर चांगला आहे, येतील आणि कामं केलेली आहे त्यांनी.
नाही, चांगल्या पद्धतीने आशीर्वाद देतात. ते काय प्रॉब्लेम नाही, चांगले व्यवस्थित काम करतात ते लोक.
काय त्यांच्याबद्दल चांगली शुभेच्छा आहे आपली.
एकंदरीत कामाची पद्धत कशी आहे त्यांची प्रभागात?
कामाची पद्धत चांगली आहे, त्यांची पद्धत सगळे व्यवस्थित काम बघतात, येतात जातात भेटतात.
हां हां यंदा काय वाटतं तुम्हाला, ही त्यांची लढत कशी होणार आहे? यंदा निवडून येतील हे चौघं?
हो, अवश्य येतील.
बर.
हो, अवश्य येणार.
काही लोक म्हणतात आहे की राजू मिसाळ असेल, अमित गावडे, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, अनेक वर्ष तुम्ही त्यांना पाहिले लहानाचं मोठं होतानाचा, काय एकंदरीत सांगाल त्यांच्याबद्दल?
हो हो, पाहिलेलं त्यांच्याबद्दल सगळे चांगलेच विचार आहेत. काय त्यांच्यावर कुठली कामं सांगितले ते करतात ते, काय प्रॉब्लेम नाही.
कुठले काम सांगितलं नेहमी रात्री अपरात्री?
नेहमी स्वतः तत्पर राहतात ते.
बर, काय म्हणतात?
हो.
भाजपच्या चारी सीटांना लागाव्यात ही एक इच्छा आहे मला, असं वाटतं.
बर, सगळ्या बर, तुमच्या काय अपेक्षा? आता एवढं तुम्ही काम करतात, एवढं तुम्ही फार कामाचा पाडा वाचून दाखवला, त्यांना भविष्यात काय संधी मिळावी पालिकेत?
हो, त्यांना चांगली संधी मिळावी, चांगली संधी म्हणजे महापौर, उपपौर, स्थायी समिती त्यांची प्रगती व्हायची.
काय काय वाटतं तुम्हाला?
जे लोक तळागाळातले काम करत असतील तर ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे, असं माझी इच्छा आहे.
न्याय मिळाला पाहिजे. बर, ओके.